गट क्रमांक अडतीस सुटला आणि अडतीसमध्ये पळत होता बेंचोटचा बादशाह मथुर एक हजार एकच्या दावणीचा मथुरचा वारसदार, मथुरचं नाव पुढे चालवणार असा आगामी वादळ सर्जा एक हजार एक. आणि आज सर्जाचा पायरा होता कॉकटेल. मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी भव्य दिवस फॉर्च्युनरचं मैदान पार पडतं आणि या मैदानातील आदतचे गट चालू आहेत आणि आदतमध्ये अडतीस गट सुटला. या अडतीसमध्ये मथुरच्या दावणीचा सर्जा एक हजार एक आणि कॉकटेल हा जोड आपल्या पाहताना दिसला. तर नक्कीच काय झालं, गट पास झाला का नाही? तर मित्रांनो, या गटामध्ये दोन गाड्यामध्ये काटाकीर ल लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. नक्कीच मित्रांनो, आज नेटवर्क अडकतं, त्यामुळे निकाल कळायला थोडासा वेळ जातो आहे, समजत नाही. पण मित्रांनो, या अडतीसच्या गटाचा निकाल आहे. जी शेजारी गाडी होती, ज्या गाडी गाडीने काटाकीर लढत झाली त्या गाडीने निकाल घेतला. म्हणजेच काय तर सर्जा एक हजार एक आणि कॉकटेलची हार झालेली. असं मित्रांनो, खेळ म्हणल्या हा जिथं होतच असते. सर्जाला आणि कॉकटेलला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर जी गाडी सेमीसाठी पात्र झाली त्या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.